आम्ही बीड जिल्ह्यामधून अंबाजोगाई तालुका या ठिकाणातून आलेले आहेत. आम्ही शिवसैनिक आहोत. यंदाचा दसरा मेळावा म्हणजे हा दुष्काळग्रस्त भाग आमचा आहे मराठवाडा. आणि उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलं या सरकारला ठणकावून की तुम्ही शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये जसे पंजाब सरकारनं दिले तसे तुम्ही द्या. त्या आणि त्या अनुषंगानं शेतकऱ्याला पूर्ण आशा लावून बसलेले आहेत की उद्धवजी ठाकरे साहेब या सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्याला न्याय मिळवून देतील. आणि आज या ठिकाणी जरी आता आम्हाला काही जण म्हणले की बा तुम्ही चिखलात बसणार आहे का, आज तुम्हाला ताई सांगतो, चिखलात नाही, आम्ही असे शिवसैनिक आहे, चिखलात तर बसणार आहेत. या ठिकाणी आग जरी असली तरी उद्धवजी ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही आगीत सुद्धा बसणार आहेत. तसे आम्ही निष्ठावंत कट्टर शिवसैनिक आहोत. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सरसगट शेतकऱ्यांचे कर्जमाफी केली होती, 2 लाख रुपये कर्ज माफ केले होते आणि शेतकरी सुखा समाधानाने जगत होता आणि त्यावेळेस एवढी महागाई नव्हती. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना उद्धवजी ठाकरे साहेबांची आज आठवण होत आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रासाठी आणि शेतकऱ्यासाठी एक वरदान आहे. शेतकऱ्याचे जर आधारू कोणी असेल तर ते उद्धव ठाकरे आहेत, असं जर म्हणलं तर ताई वागवं ठरणार नाही.